RajarshiShahuMultistate आणि OneBuldhanaMissionच्या रक्तदान महायज्ञाचा समारोप 13 मार्चला झाला. या उपक्रमात 2700 रक्तपिशव्यांचे संकलन करण्यात आले. संदीप शेळके यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित या मोहिमेत रक्तदान चळवळ बळकट करण्याचा संकल्प करण्यात आला. RajarshiShahuMultistate आणि OneBuldhanaMissionच्या वतीने 5 फेब्रुवारी ते 13 मार्च दरम्यान रक्तदान महायज्ञाचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमाचा समारोप 13 मार्च रोजी गर्दे वाचनालयाच्या सभागृहात मोठ्या उत्साहात पार पडला. या रक्तदान महायज्ञात राज्यभरातून 2700 पिशव्या रक्त संकलित करण्यात आल्या, ज्यामुळे अनेक गरजू रुग्णांचे प्राण वाचवण्यास मदत होणार आहे. या उपक्रमाच्या निमित्ताने रक्तदान चळवळ अधिक व्यापक करण्याचा संकल्प करण्यात आला. यावेळी बोलताना जिल्हा समन्वयक संदीप शेळके म्हणाले की रक्तदान हे जीवनदान असून प्रत्येक नागरिकाने यात सक्रिय सहभाग घेतला पाहिजे. रक्ताचा एक थेंबही अमूल्य असतो आणि तो अनेकांचे जीव वाचवू शकतो, असेही त्यांनी नमूद केले. रक्तदानासंदर्भात जनजागृती वाढावी यासाठी यापुढेही अशा प्रकारचे उपक्रम राबवले जातील, असेही शेळके यांनी सांगितले. राजकारणाच्या पलीकडे जाऊन सामाजिक कार्य करणे ही आपली जबाबदारी आहे, अशी ग्वाही त्यांनी दिली. हा रक्तदान महायज्ञ यशस्वी करण्यासाठी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. या उपक्रमामुळे सामाजिक बांधिलकीचे उत्कृष्ट उदाहरण घालून देण्यात आले आहे.
राजर्षी शाहू परिवार गेल्या 22 वर्षापासून सहकार, शैक्षणिक, कृषी अशा अनेक क्षेत्रात कार्यरत आहे. परंतु सामाजिक परंपरेचे वसा परिवारांना आजपर्यंत जपलेला आहे. यावर्षी सुद्धा आपण जवळपास 90 ठिकाणी राज्यभरामध्ये रक्तदान शिबिरांचं आयोजन केलेलं होतं. तर 3000 रक्तदात्यांनी यामध्ये रक्तदान केलेलं आहे. हे सलग तिसरं वर्ष आहे की दरवर्षी 3-3 हजारच्या वर रक्तदाते या ठिकाणी रक्तदान करतात आणि 13 वर्षापासून आपण रक्तदानाची चळवळ जिल्ह्यामध्ये आणि राज्यभरामध्ये राबवतो. प्रत्येक गरजू रुग्णाला तात्काळ रक्त मिळालं पाहिजे. म्हणजे रक्तपेढीतून तर रक्त मिळतेच, पण जिथे कुठे डोनरची गरज लागेल तिथे सुद्धा आमचे मुलं एकाच वेळेस 5 ते 10 मुलं हजर होतात. त्यामुळं जिल्ह्यातच नाही तर राज्यभरातही आम्ही रक्तपुरवठा करू शकतो, ही आमच्यासाठी समाधानाची बाब आहे.